ती म्हणजे chagan bhujbal आणि sharad pawar यांच्यामधली भेट संपलेली आहे आणि chagan bhujbal निघालेले आहेत, अशा स्वरूपाची ताजी माहिती समोर येते. थेट जाऊया सिल्वर ओक बाहेरून आपले प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्या सोबत आहेत. अजय, काय माहिती समोर येते या भेटीबद्दलची, काय चर्चा तिकडे सध्या सुरू आहे?
पाहिलं तर नुकतंच chagan bhujbal जे ते ह्या ठिकाणाहून निघालेलं पाहायला मिळालं. माध्यमांशी बोलण्यासाठी त्यांनी जे ते टाळाटाळ केलेले. खरं तर एक तास, एक ते दीड तास वेटिंग आणि त्याच्यानंतर वीस मिनिटाची बैठक जी आहे ती पार पडलेली आहे chagan bhujbal यांची sharad pawar यांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी.
हम्म
त्यामुळे आता chagan bhujbal या सगळ्या संदर्भात काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पण आता ज्या ज्यावेळेस ते निघत होते त्यावेळेस कोणतीही प्रतिक्रिया न देता ते जे या ठिकाणाहून निघालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे ह्या सगळ्यातला आता एकंदरीत राजकीय वेगळ्या विषयावरच्या चर्चा ज्या आहेत त्या आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की दीड तास वेटिंग नंतर फक्त दोन एकंदरीत वीस मिनिटं संपूर्ण ही बैठक जी ती पार पडलेली.
हम्म
त्यामुळे त्या बैठकीचे धागेदोरे नेमके काय आहेत, काय नेमकं प्रकरण होतं आणि का ते एकंदरीत chagan bhujbal नाशिकचा दौरा रद्द करून या ठिकाणी जे ते भेटण्यासाठी आलेले हे पाहणं किंवा ह्याचा शोध घेणं औत्सुक्याचं असणार आहे. आणि जर पाहिलं तर खरंच मग राष्ट्रवादी पक्षात जे ती नाराजी नाराजी सुरू आहे का, नाराजी नाट्य सुरू आहे का, हे सुद्धा पाहणं महत्वाचं असेल. तर आता chagan bhujbal चर्चगेटच्या दिशेने गेलेल्याची माहिती जी आहे ते समोर येताना पाहायला मिळते. त्यामुळे चर्चगेटच्या ठिकाणी पोहोचल्यावर chagan bhujbal माध्यमांशी काय बोलतात का हे सुद्धा पाहणं महत्वाचं, तितकंच महत्वाचं असणार आहे गुरु. पण जर पाहिलं तर दीड तास वेटिंग नंतर फक्त वीसच मिनिटं वेळ जी आहे ती त्यांना sharad pawarांकडून देण्यात आलेली आहे.
हम्म.
त्यामुळं नेमकी ह्या सगळ्या राजकीय घडामोडींचे, राजकीय भेटींचे अर्थ काय घ्यायचे आणि ह्याचा संदर्भ कसा लावायचा हे सुद्धा तितकंच महत्वाचं असणार आहे. कारण की पुन्हा राजकीय भूकंप होणार का, chagan bhujbal नाराज आहेत का, किंवा मग अजित पवारांवर ज्या कुरघुड्या सुरू आहेत mahayuti मध्ये त्या खरंच का सत्यात त्याचं रूपांतर होऊन मग mahayuti त बंड होणार काय, याचे हेही पाहणं महत्वाचं ठरणार आहे गुरु.